गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर इथं सकाळचं टायमिंग आहे, सूर्य नुकताच उगवलेला आहे आणि आम्ही आलेलो आहोत गावाकडे आमच्या सासरी. तर छान वातावरण आहे आजूबाजूचं. तर कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. तर काल आमच्या आजोबांची पुण्यतिथी वगैरे झाली. त्यानंतर तिथलं सगळं आवरलं. आवरलं ते नंतर मग भैया मला सोडायला आला होता इकडे सासरच्या घरी. तर थोडंच अंतर आहे सासरच्या घरी आणि माहेरच्या रानातल्या घरी. तर तिथून भैयाने मला सोडलं इकडं. तर आलतो आम्ही आमच्या घरी. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. तर सकाळी गावाकडचं वातावरण खूप छान वाटत होतं आणि गार हवा, थंड अशी फ्रेश. आणि हर्षूचा चालला इथं खेळ. हर्षू, हर्षू, ए हर्षू बाळा, खेळ चालू खेळ. हर्षू खेळतोय बाहेर आणि हॉलमध्ये, आणि मी चहा ठेवलाय आता सगळ्यांसाठी. चहा वगैरे झाला, आता इथं भाकरी करते मी आणि ईशू आहे बाहेर. एक झालेली आता भाकर. आणि इथं वरती गॅसवरती आहे ना सांडग्याची भाजी केलेली आहे मी, आणि खाली भाकरी करायचं चालू आहे. त्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, सगळ्यांची जेवणं पण झाली. हर्षूला पण खाऊ घालूनच झोपवलं होता मी. आणि त्यानंतर आता इथं शेवटीला मी भांडी घासते. बाकीचं सगळं घरातलं पण काम आवरलेलं आहे. गावाकडे पण आल्यानंतर छान वाटतं, फ्रेश असं वातावरण राहतं. पण गरमी इतकी आहे ना इकडं पण. आता उन्हाळा असल्यामुळं शेतात काही नाही आहे, सगळे शेतं असं नांगरलेले वगैरे आहेत. तर खूपच गरमी जाणवते, उकाडा तर लईच आहे. पाऊस पण झाला नाही ना गावाकडं. कुरुडीत तसे एक दोन पाऊस झाले जरा चांगले बरे, पाणी साचण्यासारखे. पण इकडं गावाकडं काही पाऊसच पडला नाही आणखीन एक पण चांगला. त्याच्यामुळं तर खूपच गरमी आहे इकडं. रोज आता दोन दिवस झाले मी आले तर आभाळ येते आणि जाते लगेच, पाऊस काय होत नाही. असं एखादा पाऊस झाल्यावर जरा थंड वातावरण होईल तर काय ते पण होत नाही. चला तर मग आता ही पटकन भांडी सगळी घासून घेते मी. भांडी झाली माझी आणि कपडे पण इकडं बाहेरच्या साईडला वाळत घातलेत मी. नसलं भयंकर ऊन पडलेलं आहे गावाकडं. सगळं काम आवरलं घरातलं. त्यानंतर मी आले होते बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये इथे आहे ना आवरायचं होतं मला सगळं. तर इथं मांजराने ना घाण केलेली होती, तर ती काढून टाकली मी. त्यानंतर मी जी एक नवीन बेडशीट आणली, हे ऑनलाईन मागवलं होतं मी 330 रुपयाला. तर आता हे बेडशीट त्याच्यावरती टाकून घेणार आहे मी. आजचं बेडशीट खूप खराब केलं मांजराने, तर ते काढलं आणि हे टाकून घेतले. आता बेडशीट इलॅस्टिकवाले पहिल्यांदाच आणले मी हे.
त्यानंतर मग बाबा लोणचे घेऊन आले होते आणि हे पापड मी आणले होते ह्याचे तांदळाचे, आणि हे जे सांडगे आत्यांनी केले होते ते पण भरणीत भरून ठेवायचे आता मला. तर आता इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे. स्वयंपाक तर काय आज करायचं नाही आहे, सगळ्यांना उपवास आहे, मी एकटी जेवणार आहे. मग आहे सकाळचं तेच खाणार आहे मी पण, आणि वाटलं तर फराळीचं पण खाईल. आता वल्या शेंगा आणलेत मामांनी, तर त्याचं आता भाजायला ठेवलेत मी. आणि आत्या आहे ना मुगाच्या शेंगा मोडतेत आणि मामा घेऊन आले होते मुगाच्या शेंगा वल्ल्या. तर ह्या चवळीच्या शेंगा नाही ना, चवळीच्या शेंगा मी मुगाच्याच म्हणली, मला वाटलं मुगाच्याच आहेत, चवळीच्या.
हम्म. मुगाच्या ना. नाही, एवढ्या लांब.
आणि हे मूग आणि ही डाळ आणली होती मामांनी आज. आणि ते शेंगा ठेवलेत मी भाजायला वाल्या भुईमुगाच्या.
ते कोथंबीर, ती वांगी, बटाटे, ती पाटली.
हा, बाकीचं पण बाजार आणलंय. हर्षू बाजारला चालला, पिशवी घेऊन चालला का? Bye bye Harshu, bye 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 bye. तर आता वाजले 7 आणि चंद्र पण उगवलेलं आहे. आणि या व्लॉगचं मी तेच एंड करते. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.